Waqf बोर्डाकडे सध्या साडेनऊ लाख एकर जमीन आणि साडेआठ लाख मालमत्ता आहे. त्याची एकूण अंदाजित किंमत सुमारे सव्वा लाख कोटी रुपये आहे. मात्र गेल्या काही वर्षात Waqf मालमत्तांच्या गैरव्यवस्थापन आणि भ्रष्टाचाराच्या तक्रारी वाढल्या आणि सरकारच्या हिटलिस्टवर आलाय तो Waqf board. अल्पसंख्याक मंत्री Kiren Rijiju यांनी Waqf दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस Lok Sabha त मांडलं आणि आता ते मंजूरही झालं. दिवसभर चर्चा, वादविवादाच्या फेऱ्यात हे विधेयक बहुमताने पासही झालं. नेमकं काय आहे या विधेयकात? विरोधकांचा सूर नेमका विरोधात का? मुस्लिमांच्या हक्क अधिकारांवर गदा येणार? अशा सगळ्या प्रश्नांचा आढावा घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. Waqf ही एक इस्लामिक परंपरा आहे. Muslim समाजाच्या कल्याणासाठी मालमत्ता दान करण्याची एकांगी व्यवस्था आहे. Waqf म्हणून एकदा का मालमत्ता घोषित केली तर ती कायमस्वरूपी Waqf बोर्डाच्या मालकीची राहते असा कायदा आहे. त्यानंतर ही मालमत्ता शेती, इमारती, मस्जिदी, मद्रसे, दवाखाने, कब्रस्तान, ईदगाह आणि इतर समाजोपयोगी मालमत्तांच्या स्वरूपात असते असं एकंदरीत मत आहे. Waqf मालमत्तेतून मिळणारे उत्पन्न शिक्षण, सामाजिक कल्याण आणि इतर धर्मादाय कार्यासाठी वापरण्यात येते असाही समज आहे. आता Lok Sabha त केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री Kiren Rijiju यांनी Waqf दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस विधेयक सादर केलं. अनेक वादविवाद, दिवसभर चर्चा, आरोप प्रत्यारोपाच्या फेरीमध्ये हे विधेयक चर्चेत होतं. अनेक विरोधी पक्षांच्या नेत्यांनी यामध्ये दुरुस्त्या सुचवल्या, मात्र या दुरुस्त्या आवाजी मतदानाने फेटाळल्या गेल्या. Lok Sabha तील अंतिम मतदानात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं विधेयकाच्या बाजूने आणि दोनशे बत्तीस विरोधकात पडली विरोधात पडली, म्हणजेच बहुमताने हे विधेयक मंजूर झालं. Waqf दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस नेमकं आहे काय? एवढा विरोध का? नव्या दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस नुसार स्वतःच्या मालकीचीच मिळकत आता Waqf म्हणून घोषित करता येईल. कुटुंबाच्या निर्वाहासाठी Waqf केली असली तरी या त्यामुळे इतर वारसांना, विशेष करून महिला सदस्यांना मालकी हक्क गमावला जाण्याचे आदेश देता येणार नाही. पूर्वापार वापराची वक्फची तरतूद काढून नव्या विधेयकात पूर्णपणे काढून टाकली आहे. केंद्रीय Waqf मंडळाची स्थापना करण्यात येऊन त्याचे अध्यक्ष संबंधित खात्याचे केंद्रीय मंत्री निर्माण करण्यात येईल. यासोबतच आमदार, खासदार, वकील यांच्याबरोबरच दोन Muslim महिलांना सदस्य करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पंधरा टक्के Waqf मिळकत असली पाहिजे ही अट काढून शिया, सुन्नी, Muslim मागासवर्गीय सदस्य असणार आहेत. नव्या विधेयकानुसार Waqf लवाद नेमले जातील आणि जिल्हा न्यायाधीश दर्जाची व्यक्ती या लवादाची अध्यक्ष असेल आणि संयुक्त सचिव दर्जाच्या व्यक्ती त्याच्या सभासद होतील. मुख्य म्हणजे आता लवादाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देता येऊ शकते. जर का कुठली सरकारी मिळकत Waqf म्हणून घोषित केली झाली असेल तर अशी मिळकत नवीन कायद्याने आपोआप पुन्हा सरकारच्या मालकीची होईल. या संदर्भात कलेक्टरला चौकशी करण्याचे अधिकार दिले आहेत. मुख्य म्हणजे एखादी मिळकत Waqf आहे की नाही हे ठरवण्याचा Waqf बोर्डाचा अधिकारच नव्या सुधारणा विधेयकाने नष्ट केला आहे.
Waqf कायदा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुधारणा करण्याचे उद्दिष्ट पारदर्शकता आणि व्यवस्थापन सुधारण्यासाठी आहे. प्रस्तावित दुरुस्तीमुळे प्रस्तावित दुरुस्तीमुळे Waqf प्रशासन अधिक सुव्यवस्थित होईल आणि Waqf मालमत्तांचे प्रभावीपणे संचालन करता येईल. सरकारच्या म्हणण्यानुसार एकदा Waqf मालमत्ता नेहमीसाठी वा Waqf मालमत्ता या संकल्पनेमुळे अनेक कायदेशीर अडचणी निर्माण होत आहेत, त्यामुळे त्यावर तोडगा काढण्याची गरज आहे. याच कारणांमुळे सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळाला. विरोधकांचा आरोप आहे की हा कायदा Muslim समाजाच्या हक्कांवर गदा आणणार आहे, तर सरकार म्हणतंय की हा फक्त व्यवस्थापन सुधारण्याचा प्रयत्न आहे. याचा पुढे काय परिणाम होऊ शकतो? हे विधेयक आता राज्यसभेत जाणार आहे. तिथेही यावर चर्चा आणि मतदान होईल. त्यामुळे पुढील काही दिवस राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असतील. हे विधेयक केवळ व्यवस्थापनासाठी आहे की खरंच Muslim समाजाच्या हक्कांवर परिणाम होईल, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुमच्या मते काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Iblis.